संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मकोका लागलेला आरोपी walmik karad याला जेलमध्ये वेगळी वागणूक म्हणजे स्पेशल ट्रीटमेंट दिली जात असल्याचा आरोप केला जातोय. जेलमध्ये नेमकं काय घडतंय, खरंच अधिकारी असे वागतायत का, असे अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. देशमुख कुटुंबियांकडून एक तक्रार जेल प्रशासनाला दिली जाते. त्या तक्रारीमध्ये वाल्मिक कराडला चहा, नाश्ता आणि नशेच्या औषधी या जेल प्रशासनातल्या अधिकाऱ्यांकडून दिल्या जात असल्याचा खळबळजनक आरोप करण्यात आला आहे, खळबळजनक दावा करण्यात आला आहे. आणि याच आरोपाबरोबर असे अनेक खुलासे देशमुख कुटुंबीय यांच्याकडून करण्यात आलेले आहेत. जी तक्रार देशमुख कुटुंबियांची दादासाहेब खिंडरकर यांनी जेल प्रशासनाकडे दिलेली आहे, त्या तक्रारीतल्या काही प्रमुख गोष्टी आपण समजून घेणार आहोत. आणि जर या तक्रारीवरती कारवाई झाली नाही तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना या, यांच्याकडे जाऊन त्यांना ही तक्रार दिली जाईल, असं सुद्धा म्हणणं देशमुख कुटुंबीय यांचं आहे. तर सुरुवातीला आपण बघूयात की कारागृह कर्मचारी कृष्णा ढाकणे आणि बंदी बालाजी धस याला ऑफिसमध्ये बोलावून वाल्मिक कराडला चहा, नाश्ता व त्याचे निरोप दिले दिले जात आहेत. ड्युटी नसतानाही अधिकारी वाल्मिकची भेट घेत आहेत. वकील भेटीच्या नावाखाली वाल्मिक सोबत कुणी भेटायला पाठवत आहेत. म्हणजे वकील साधारण असतील किंवा मित्र असतील किंवा नातेवाईक असतील, अशा लोकांना जेलमध्ये आरोपीला भेटायची परवानगी असते. मग जर त्यांच्या नावाखाली दुसऱ्या कुणालाही पाठवलं जात असेल तर ते चुकीचं आहे. आणि हेच म्हणणं सुद्धा आता देशमुख कुटुंबियांचं आहे. कारण का की त्यांना चहा नाश्ता दिला जातोय, त्यांना ड्युटी नसताना सुद्धा अनेक अधिकारी त्यांना भेटायला जात आहेत, कुणीही सहजपणे त्यांना भेटतायत. सोळा फेब्रुवारीला कर्मचारी ज्ञानेश्वर डोईफोडे, कृष्णा ढाकणे यांनी वाल्मिकला ऑफिसकडे बोलावून नशेच्या औषधी दिल्या आहेत. वाल्मिक कराडच्या मर्जीतील अधिकारी त्याच्या सुरक्षेत तैनात आहेत, कारण त्याला मिळणाऱ्या सवलतींचा फायदा घेता यावा. ज्या अधिकाऱ्यांना ज्या अधिकाऱ्यांची पसंती ही वाल्मिक कराडला आहे तेच अधिकारी त्याच्या त्याच्या सुरक्षेमध्ये आहे. सोळा फेब्रुवारीला बघा तुम्ही देशमुख कुटुंबियांनी जी तक्रार दाखल केली आहे यामध्ये त्यांनी स्पेसिफिकली डेट सुद्धा मेन्शन केली आहे की सोळा फेब्रुवारीला कर्मचाऱ्यांनी वाल्मिक कराडला ऑफिसकडे बोलवलं आणि तिथं त्याला नशेच्या औषधी दिल्या गेल्या आहेत. डायबिटीज डायबिटीजचा आजार असल्यामुळे सुद्धा वाल्मिक कराडला अनेकदा वैद्यकीय कारणासाठी थोडीशी सवलत देण्यात आलेली होती, पण आता जर त्याला नशेच्या औषधी दिल्या जात असतील, जर देशमुख कुटुंबियांचे आरोप खरे असतील तर ही अत्यंत गंभीर बाब आहे. पुढचा मुद्दा आहे, वाल्मिक कराडच्या चौकशीसाठी औरंगाबादचं डी I जी पथक आलेलं होतं. सीसीटीव्हीचे पुरावे असताना देखील दबावपोटी पथकाने कुठलीही कारवाई किंवा चौकशी केलेली नाही आहे. डी I जीचं पथक जर औरंगाबादचं बीड रेल बीड जेलमध्ये गेलं असेल तर तिथे औरंगाबादच्या डी I जी पथकाला चौकशी का दिली करू दिली गेली नाही जर पुरावे असतील तर, आणि त्यांच्यावरती कुणाचा दबाव आहे असा सुद्धा सवाल हा संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांचा आहे, म्हणजे धनंजय देशमुख यांचा आहे. वाल्मिकला जेलमध्ये आणल्यानंतर कर्मचारी सुधाकर मुंडे यांनी मोबाईल फोन उपलब्ध करून दिला आहे. हा अत्यंत खळबळजनक आणि गंभीर आरोप आहे. जेलमध्ये कुठल्याही आरोपीला किंवा बंदी असलेल्या कैद्याला मोबाईल मिळत नाही, कुठलीही एक प्रकारे त्याला डिव्हाइसेस त्याला दिले जात नाहीत. मग जर सुधाकर मुंडे याने फोन दिले असतील तर हे सुद्धा मला वाटतं हे प्रकरण अत्यंत जे अत्यंत खळबळजनक आहे. walmik karad सिद्ध जयराम चाटे आणि सिद्धार्थ सोनावणेला बंदी काच बॅरकमध्ये नियमानुसार ठेवण्यात येत नाहीये. अधिकाऱ्यांनी पैसे घेऊन त्यांना स्पेशल सोय करून दिली आहे. म्हणजे एका मागून एक सनसनाटी आरोप या तक्रार यादीमध्ये आहे. अधिकारी पैसे घेतायत, बंदी काच बॅरकमध्ये आरोपींना ठेवण्यात येत नाहीये असं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. आणि बंदी असताना वाल्मिक कराडला एक ते दोन तास कृष्णा ढाकणे, ज्ञानेश्वर डोईफोडे आणि सुभेदार चिंचणे हे व्हॉइस कॉन्फरन्सद्वारे ई मुलाखत देत आहेत. तसेच या अधिकाऱ्यांकडून नियमबाह्य सवलती व सुविधा आरोपींना दिल्या जात आहेत. आता तुरुंगामध्ये आरोपीला व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे मुलाखत कशी काय दिली जाऊ शकते? त्याचबरोबर आरोपीला ज्या सुविधा किंवा सवलती दिल्या जात आहेत ते अधिकारी देत आहेत असं सुद्धा देशमुख कुटुंबियांचं म्हणणं आहे. जेल कर्मचारी ज्ञानेश्वर डोईफोडे हे सीसीटीव्ही बंद करून वाल्मिक कराडचे निरोप बाहेर पाठवत आहेत. भास्कर बिटे हे त्यांचे निरोप बाहेर देत आहे. सीसी सीसीटीव्ही बंद केल्या जात असल्याचा आरोप हा धनंजय देशमुख यांच्या कुटुंबियाचा आहे. भास्कर संतोष देशमुखांच्या भास्कर बिटे हे त्यांचे निरोप बाहेर देतात. आता हा भास्कर बिटे कोण आहेत याचा सुद्धा वेगळ्याने तपास करावा लागेल. राज्याच्या उपमहानिरीक्षकांनी विष्णू चाटे व वाल्मिक कराडला औरंगाबाद जेलमध्ये ठेवण्याचे आदेश दिलेले होते, परंतु कारागृह अधिकारी बक्सर मुलानी, कर्मचारी ज्ञानेश्वर डोईफोडे, कृष्णा ढाकणे, सुधाकर मुंडे यांनी संगनमत करून अधिकाऱ्यांना हाताशी धरून विष्णू चाटेला लातूरला पाठवलं आणि वाल्मिकला जाणीवपूर्वक बीडमध्येच ठेवलेला आहे. हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. जर असे वरिष्ठ पातळीतून आदेश असतील तर मग नाशिक किंवा संभाजीनगर असे दोन पर्याय समोर होतात. कारण जो एक प्रकारे मोक्का ला मकोका लागलेला जो आरोपी असतो त्याला अनेकदा अंडा सेलमध्ये ठेवण्यात येतं. मग जर बीड कारागृहामध्ये अंडा सेल नसेल तर मग या दोन शहरांचा पर्याय उरतो की आरोपीला बाहेर नेण्यात येतो. पण या दोन्ही आरोपींना एकाच ठिकाणी ठेवण्यात आलेलं नाही आहे. म्हणजे विष्णू चाटेला लातूरला पाठवण्यात आलं आणि बीडमध्येच वाल्मिक कराडला ठेवण्यात आलं असं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. आणि जेलमध्ये कृष्णा ढाकणे, ज्ञानेश्वर डोईफोडे, सुभेदार चिंचणे आणि सुधाकर मुंडे, बक्सार मुलानी आणि खाडे नावाचा कोणीतरी अधिकारी आहे, या सगळ्यांचे कॉल डिटेल रेकॉर्ड्स तपासावे असं धनंजय देशमुख यांचं म्हणणं आहे, त्यांच्या कुटुंबियांचं म्हणणं आहे. दादासाहेब खिंडरकर यांच्यामार्फत त्यांनी जेल प्रशासनाला ही तक्रार दिलेली आहे आणि आर टी आयच्या माध्यमातून म्हणजे माहितीच्या अधिकाराच्या माध्यमातून त्यांनी त्या तुरुंगातल्या म्हणजे जि जिकडे जिकडे ते आरोपी ठेवलेले आहेत walmik karad असतील त्या त्या परिसराचे सी सी टी व्ही मागवलेले आहेत, तिथे त्यांना कोण भेटायला जातं. आणि जर या तक्रारीची दखल घेतली नाही तर मग मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे ही तक्रार करण्यात येईल असं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आता धनंजय देशमुख देशमुखांचं काय म्हणणं आहे की जर स्वारगेट बलात्कार प्रकरणातल्या आरोपीला काही तासांनंतर म्हणजे तीस पस्तीस चाळीस तासानंतर तातडीने एवढे सगळे पथक शिरूरमध्ये जाताना त्याला अटक करतात. मग अशा वेळेला कृष्णा आंधळे अजूनही का मोकाट आहे? इतके दिवस झाले कृष्णा आंधळे अजूनही पोलिसांना सापडत नाहीये, असा सुद्धा त्यांनी सवाल केला आहे. आणि जर अशा पद्धतीने स्पेशल ट्रीटमेंट वाल्मिक कराडला दिली जात असेल, जर देशमुख कुटुंबियांची तक्रार असेल, त्यांनी काही गोष्टी समोर आणलेल्या असतील, अर्थात त्यांना या जेलमधल्या सूत्रांकडून ही माहिती मिळालेली आहे, जेलमधील काही लोकांनी त्यांना हे सांगितलेलं आहे आणि त्यांनी याची लेखी तक्रार सुद्धा आता जेल प्रशासनाकडे दिलेली आहे. या सगळ्या प्रकरणावरती जेल प्रशासन काय कारवाई करणार, कुणाला निलंबित करणार का? जर हे आरोप देशमुख कुटुंबीय करतायत तर हे आरोप कितपत खरे हे सुद्धा पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.